जायकवाडी धरणातून दुपारी 3 वाजता 2,50,000 क्युसेक या वेगाने गोदावरी नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. मोठ्या प्रमाणावर विसर्ग सुरू असल्याने गोदावरी नदीला पूर आला असून विसर्गात वाढ झाल्याने गोदावरी पात्रातील पाणी पैठण शहरासह गोदाकाठच्या 14 गावात शिरले आहे. त्यामुळे नागरिक भयभीत झाले आहे. तालुका प्रशासनाने गोदाकाठच्या नागरिकांचे स्थलांतर सुरू केले. सध्या पैठण शहरातील गागाभट्ट चौकातील नगरपालिकेकडे जाणाऱ्या रस्त्यावर पाणी पोहोचले आहे. दुसरीकडे बाहेरील नाथ मंदिर परिसरात पाणी शिरल्याने व्यापाऱ्यांची धांदल उडाली आहे. दरम्यान 2006ची पुनरावृत्ती होते की काय अशी धास्ती नागरिकांसह व्यापाऱ्यांनी घेतली आहे. गोदावरी नदी काठावरील पैठण तालुक्यातील 14 गावांना पुराचा धोका निर्माण झाल्याने नागरिक भयभीत झाले आहे. पैठणचे आमदार विलास भुमरे, SDM Neelam Bafna, तहसीलदार ज्योती पवार, मुख्याधिकारी पल्लवी अंभोरे, पोलीस निरीक्षक महादेव गोमारे, पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत संत, धरण मुख्य अभियंता मंगेश शेलार आदी लक्ष ठेवून आहेत. ज्या नागरी वसाहतीमध्ये पाणी शिरले अशा वसाहतीमधील जवळपास 700हून अधिक नागरिकांचे पैठण शहरातील नाथ हायस्कूल आणि कन्या हायस्कूल इमारतीमध्ये स्थलांतर करण्यात आले असून शहरातील धर्मशाळा, समाज मंदिर अशांना सूचना करण्यात आल्याचं आमदार विलास भुमरे यांनी सांगितलंय. नागरिकांनी घाबरून जाऊ नये, अधिकारी ज्या सूचना देतील त्याचे पालन करून अधिकाऱ्यांना सहकार्य करा असं देखील आवाहन आमदार विलास भुमरे यांनी केलं आहे. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.
आज आपल्या जायकवाडी धरणामध्ये जवळपास 2,75,000ची आवक आहे आणि आवक अजून याच्यामध्ये वाढ होणार आहे आणि आपण जे डिस्चार्ज आहे जवळपास 2 लाख ते 2.25 लाखापर्यंत या ठिकाणी विसर्ग सोडण्यात आलेला आहे गोदावरीमध्ये. पण आपण एक सतर्कता म्हणून या ठिकाणी प्रशासन असेल, आपले पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, सर्व गणेश मंडळ असतील, सामाजिक संस्था असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, माझं आव्हान आहे की आपण या अतिवृष्टीवरती मात करण्यासाठी ज्या ज्या उपाययोजना करता येतील त्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा आणि ज्या ठिकाणी लोकांना स्थलांतर करणं गरजेचं आहे त्या ठिकाणी स्थलांतरित करण्यासाठी आपण पैठण शहरामध्ये नाथ हायस्कूल असतील, सामाजिक संस्था असतील, या ठिकाणी धर्मशाळा असतील, हॉटेल असतील, या ठिकाणी आपण स्थलांतर करण्याचं काम करतोय. या ठिकाणी गोदाकाठचे जे गाव असतील त्या ठिकाणी देखील आपण सूचना दिलेल्या आहे का स्थलांतर करण्याची वेळ आली तर त्या ठिकाणी मंगल कार्यालय असतील, जिल्हा परिषद शाळा असतील, खाजगी संस्था असतील, त्या ठिकाणी स्थलांतर करण्यात यावं. आणि नाथ संस्थांच्या वतीनं ज्या ठिकाणी मतदारसंघात स्थलांतरित झाले असेल त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था ही नाथ संस्थांच्या वतीनं आपण या ठिकाणी करतोय. माझी सर्वांना विनंती आहे की या अतिवृष्टीवरती आपल्याला ज्या उपाययोजना करता येतील, कारण घाबरण्यासारखं काही नाहीये, पण आपल्या या अतिवृष्टीवरती मात करायची यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा.